श्रीराम जय राम जय जय राम. श्रोते हो नमस्कार. कीर्तन क्षेत्रामध्ये आलेल्याचं सार्थक होताना दिसतंय. याचं कारण कर्नाटक राज्यामध्ये प्रथमच कीर्तनाकरता आलोय. एक मनामध्ये थोडी धाकधूक अशी होती की मराठी भाषा जरी इथे समजत असली, असं जरी त्यांनी सांगितलं असलं तरीसुद्धा निश्चित हा महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये फरक हा असणार आहे. त्यामुळे आपलं असणारं बोलणं हे श्रोत्यांपर्यंत पोहोचेल का ह्याची थोडी धाकधूक होती. ज्यांच्याकडे कीर्तनाचं मार्गदर्शन घेतोय, शिक्षण घेतोय असे आदरणीय हरिभक्तीपरायण मोहनबुवा कुबेर ते कायम मला सांगतात की कीर्तनाचा असणारा जो मुख्य देव आहे, नीट आहे का श्रोते हो, कीर्तनाचा असणारा जो मुख्य देव आहे तो म्हणजे श्रोता. ज्या देवतेसमोर आपण कीर्तन करणार आहोत ती देवता निश्चितच मुख्य आहेत, साक्षीदार आहे, पण कीर्तनाचा जो मुख्य देव आहे, कीर्तनकाराकरता जो मुख्य देव आहे परमेश्वर स्वरूप असा श्रोता हा मुख्य देव आहे. जर आपल्या कीर्तनाने श्रोता संतुष्ट होत असेल, श्रोत्यांना जर आनंद होत असेल तर ती सेवा त्या मुख्य देवतेपर्यंत, म्हणजे गाभाऱ्यात जी देवता बसली आहे, मग कोणी राम असेल, कृष्ण असेल, शंकर असेल, देवी असेल, त्या देवतेपर्यंत ती पोचते. पण श्रोता जर संतुष्ट नसेल, श्रोत्यांना जर आनंद होत नसेल तर ती सेवा, आपली कीर्तनाची सेवा त्या देवतेपर्यंत पोहोचत नाही. तर असाच प्रसंग कीर्तनामध्ये मी एक गोष्ट सांगत होतो एक दिवस की भगवंत याचा निवास कीर्तनामध्ये कुठे असतो, या कलियुगामध्ये भगवंताचा निवास कुठे आहे? तर भगवंत स्वतः नारदांना असं सांगतात की नारदा नाहम वसामी वैकुंठे, हा पूर्ण श्लोक मी सांगितला तिथे की मी वैकुंठात राहत नाही, योगींच्या हृदयात राहत नाही, जपीतपींच्या हृदयात राहत नाही, पण माझं गायन जिथे केलं जातं तिथे मी मात्र तिष्ठत उभा राहतो. म्हणजे जिथे माझं कीर्तन सुरू आहे, माझं नामस्मरण सुरू आहे, तिथे मी माणूस जरी झोपून जरी नाम घेत असला ना तरी बाजूला उभा राहून मी ऐकतो, असं नारदांना सांगितलंय, तिष्ठत मी उभा राहतो. आणि हा मुद्दा श्रोते हो एका श्रोत्यांना भावला आणि एक साधारण चोवीस पंचवीस वर्षाचंच वय, माझ्या एवढंच वय एका श्रोत्याचं होतं, एका मुलाचं होतं. हा प्रसंग त्यांना इतका भावला की कीर्तनामध्ये दोनच व्यक्ती उभ्या असतात, एक म्हणजे कीर्तनकार, तो वक्ता जो नारदांच्या गादीवर उभा आहे तो, आणि दुसरा म्हणजे भगवंतच म्हणालेत नारदांना मी तिष्ठत उभा असतो म्हणून दुसरा भगवंत. त्यामुळे हा प्रसंग इतका की अशा कीर्तनामध्ये आपण उपस्थित आहोत हे त्या श्रोत्याला आवडलं, हे त्या मुलाला आवडलं, आणि म्हणून एक भगवंताचं चित्र आणि त्याच्यात समोर असणारं माझं चित्र, म्हणजे मी त्या वेळेचा कीर्तनकार आहे बरं का, इथे कीर्तनाला आलोय म्हणून अशी दोन स्केच रेखाटन त्यानं केलं आणि ते चित्र मला काल मध्यंतरामध्ये पूर्वरंग झाल्यावरती आणून दिलं. मला इतका आनंद झाला की माझं चित्र काढलं म्हणून आनंद झाला का, मुळीच नाही, की कीर्तनामधल्या असणारा एक एक मुद्दा, कीर्तनामधल्या असणाऱ्या एक एक ज्या काही गोष्टी आहेत, कथा आहेत, त्या श्रोत्यांना भावतायत आणि ज्यांना आवड नाही त्यांना भावतायत. त्यामुळे संतांची चरित्र, देवांची चरित्र ही कधी जुनी होत नसतात. श्रोत्यांना श्रोत्याने कधी काढलं हो चित्र, ते देवाचं चित्र काढावं हे त्याच्या मनात कधी आलं, तर ह्याचं एकमेव कारण त्याला आतमध्ये अंतःकरणामध्ये जेव्हा त्याला अतिशय भरून आलं, अंतःकरणामध्ये त्याला अतिशय हा प्रसंग भावला, तेव्हाच हे हातातून त्याचं जे काही चित्र आहे, रेखाटन आहे, स्केच आहे, ते त्याने काढलं. मला असं वाटतं यापेक्षा दुसरा आनंद कीर्तनकाराकरता नाही. श्रोत्यांना आनंद मिळणे, श्रोत्यांना आनंद होणे हाच कीर्तनकारांना आनंद होणे. आणि हा एकदा आनंद श्रोत्यांना मिळाला की तो भगवंतापर्यंत पोचायला वेळ लागत नाही. म्हणून श्रीराम जय राम जय जय राम.